नमस्ते, मी दीपाली, mrs fouji world आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. खरं तर खूप दिवसापासून व्हिडिओ येत नव्हते. याचं कारण काय होतं, काय झालं होतं नक्की ते 3 पार्ट्समध्ये मी ऑलरेडी चॅनेलवरती अपलोड केले आहे. आफ्टर लाँग टाईम आज हा फर्स्ट व्लॉग आपला येतोय. हा वटपौर्णिमेचा व्लॉग आहे. वटपौर्णिमे दिवशी मी शूट केलेला. तर काय झालं होतं काय नाही ते तुम्हाला ते व्लॉग व्हिडिओ बघितल्यानंतर समजेलच. लेटेस्टमध्ये जाऊन बघू शकता, 3 पार्ट्स आहेत. तर आता हा व्लॉग आहे वटपौर्णिमेचा. तर वटपौर्णिमेची पूजा करायला आम्ही मंदिरमध्ये गेलो होतो. वडाचं झाड आहे मोठं इथे कॅम्पमध्येच. आणि याच्या आधी मी गेले नव्हते कधी. मागच्या वर्षी तर गावाकडे होते, गावाकडचा तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल. आणि त्याच्या मागच्या वर्षी मी प्रेग्नेंट असल्यामुळं घरीच वड पूजला होता. तर इथे कॅम्पमध्ये म्हणजे GC 2मध्ये अजमेरमध्ये आल्यापासून मी पहिल्यांदाच वडाला, इथल्या वडाला गेले. आणि दुसऱ्या पण म्हणजे एक दोघी ताई होत्या. तर ज्या ब्ल्यू साडीच्या आहेत, ज्या पहिल्यांदा पूजा केली आहे सगळ्यात आधी, म्हणजे ब्लॉगच्या सुरुवातीला, त्यांना तुम्ही ओळखत असालच जर तुम्ही आधीपासूनचे व्ह्युअर असाल तर. हळदी कुंकूचा जेव्हा मी संक्रांतीचा ब्लॉग केला होता त्यामुळे ते त्या होत्या. आणि ह्या ज्या क्रीम कलरची साडी घातली ह्या म्हणजे नवीन आहेत, आत्ताच आलेत त्या. तर ह्या आहेत सोनलताई, ह्या पण कोल्हापूर साईडच्या आहेत. आणि तर आता त्या दोघींनी हे पूजा करून घेतलेली आहे. आता याच्यानंतर मी पूजा करते. आणि आधी बघा मध्ये मध्ये करतोय आणि पूजा करताना आधी एवढा त्रास देत होता, रडत होता ना, माहीत नाही त्याला काय झालं होतं, रडतच होता. आणि असं कॉन्स्टंट माझ्याच जवळ उभा होता तो. आणि मग मी थोडंसं दूर गेले ना की मग तो रडायला चालू करायचा, असं चाललं होतं. तर मग
तर आयुषची स्कूल चालू झाली नव्हती त्यावेळेस अजून. तर 24 तारखेपासून स्कूल चालू झाली. तर आयुषजवळ मी आधीला ठेवून गेले होते, पण नंतर माझं काहीतरी विसरलं होतं, बहुतेक धागाच विसरला होता. वट पोजायला गेले आणि धागाच विसरला. हां, तर त्यामुळे मग मी त्या ज्या नागपूरच्या ताई आहेत ना त्यांच्या मुलाला पाठवलं होतं. मग त्यांच्यासोबत आधी पण आला आणि आयुष पण आला, दोघे पण आले. आणि मग आता तोच त्या ताईंचा मुलगा शूट करतोय, कुलवीर आहे नाव त्याचं. आणि तो शूट करतोय आणि आम्ही तिघीजण पूजा करून घेतो छान. तर खूप छान वाटलं. आणि पहिल्यांदाच असं म्हणजे वडाला गेली असं, म्हणजे गावाकडं असल्यावर तर दरवर्षी जातोच, पण इकडे आल्यापासून पहिल्यांदाच गेले मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे. आणि त्या ताई आहेत त्या नागपूरच्या आहेत आणि त्या दुसऱ्या ताई आहेत सोनल ताई आहेत त्या कोल्हापूरच्या आहेत आणि मी सांगलीची. असं 3 डिस्ट्रिक्टमध्ये आणि तिघींची म्हणजे बऱ्यापैकी वेगळी होती पद्धत पूजा करण्याची. सो मग तिघींनी त्यांच्या त्यांच्या म्हणजे आमच्या आमच्या पद्धतीने पूजा केली छान मनापासनं. आणि आता म्हणजे मी पण पूजा करून घेते. आधी बघा अजिबात हलत नाही माझ्यापासनं. काय झालं होतं काय माहीत, असं तर तो खेळतो बऱ्यापैकी, म्हणजे राहतो मला सोडून, पण आज काय झालं होतं माहीत नाही. सो चला चला तर मग आता आम्ही पूजा करून घेतो आणि त्याच्यानंतर फेरे वगैरे घ्यायचे आहेत अजून.
आणखीन एक सांगायचं राहिलं, ज्या त्या कोल्हापूरच्या सोनलताई आहेत त्या पण CRPFमध्ये आहेत आणि त्या दादांची पोस्टिंग इथे आहे आणि ताईंची दुसरीकडे आहे, त्यामुळे ताई आत्ता सुट्टीला आलेत. सो मग यावेळी आमची म्हणजे पहिल्यांदाच भेटलो आम्ही. आणि चला तर आता आम्ही पूजा वगैरे करून घेतो आणि थोड्या वेळाने तुमच्यासोबत बोलते मी. तर आता इथे आमची तिघींची पण पूजा करून झालेली आहे. आता एकमेकींना हळदी कुंकू लावतो आणि त्याच्यानंतर मग फेरे घेतो आणि ओटी पण भरतात, तर नंतर भरायची असते फेरे घेतल्यानंतर. तर फक्त हळदी कुंकू लावून आता आम्ही फेरे घेतो तिघी पण आणि त्याच्यानंतर मग ओटी भरतो. तर पुढे तुम्ही व्लॉगमध्ये बघालच, कंटिन्यू करा.
तर आमचे फेरे घेऊन झाले, त्याच्यानंतर आम्ही ओटी भरली, फोटो वगैरे काढले. खूप वेळ तिथे म्हणजे टाईम स्पेंड केला, बराच वेळ तिथे आम्ही होतो 2 वाजेपर्यंत. जवळजवळ आम्ही 12:30 वाजता गेलेलो, 2 वाजेपर्यंत तिथेच होतो. तर घरी आल्यानंतर पुरणपोळी बनवायची होती, बाकी सगळी तयारी करून म्हणजे नैवेद्य वगैरे बनवून गेले होते, फक्त पोळ्या बनवल्या. तर त्या दिवशी आमरस पुरणपोळीचा बेत होता. आल्यानंतर जेवण वगैरे केलं, उपास सोडला आणि जास्त काही शूट केलं नाही, का तर माझं चॅनल डिलीट झालं होतं, मूडच नव्हता. पण तरी पण थोडंफार शूट केलं होतं, मी जेवढं केलं होतं ते तुम्हाला शेअर केलं तुमच्यासोबत. सो चला तर मग हा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. पुन्हा भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.